काँग्रेस राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यावरती आता भाजपचा डोळा आहे. जे 65 वर्षात भाजपातल्या जुन्या नेत्यांना जमलं नाही ते साध्य करण्याचं आव्हान खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या जोडीनं स्वीकारले. सोलापूर जिल्हा परिषदेवरती सत्ता मिळवण्याचा दोघांचा मानस आहे. यंदा Solapur Jilha Parishad भाजपकडेच आली पाहिजे यासाठी दोघांनीही रणनीती आखल्याचं कळतंय. पण त्यांचा नेमका डाव काय आहे सविस्तर समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेचीही ताकद आहे. भाजप शिवसेनेची युती असतानाही तब्बल 1960 पासून भाजपला सोलापूर जिल्हा परिषदेवरती सत्ता मिळवता आली नाही. 2014 नंतर जसं देशात भाजपसाठी चित्र बदललं तशीच परिस्थिती जिल्ह्यातही दिसून आली. सोलापूर जिल्ह्यातही भाजपची ताकद वाढली. सध्या अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, सोलापूर शहर उत्तर, शहर मध्य, पंढरपूर, मंगळवेढा इथे भाजपचे आमदार आहेत. तरी पण सोलापूर जिल्हा परिषदेवरती सत्ता मिळवणं भाजपसाठी आतापर्यंत कायम अशक्य राहिले. आता हेच समीकरण ओळखून फडणवीस गोरेंच्या जोडीनं पहिला डाव विरोधी पक्षातील माजी आमदारांना, म्हणजेच ज्या तालुक्यात आतापर्यंत भाजपला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यश मिळालं नाही असे तालुके आणि तिथल्या माजी आमदारांना सोबत घेण्याचा डाव आखला आहे. सोलापूर जिल्ह्याची रचना 1871 मध्ये सातारा जिल्ह्याचा काही भाग समावेश करून करण्यात आली. 1960 मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यावरती सोलापूर स्वतंत्र जिल्हा बनला. जिल्हा परिषदेची स्थापना ग्रामविकास विभागाच्या स्थापनेनंतर म्हणजेच 1 मे 1960 रोजी झाली. त्यानंतर झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये नेहमीच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसलाच यश मिळालं. आता म्हाडा आणि सांगोल्यातल्या प्रत्येकी 7, दक्षिण सोलापूर आणि मोहोळमधील प्रत्येकी 6 आणि अक्कलकोटमधील 6, पंढरपुरातील 8, मंगळवेढ्यातील 4 आणि माळशिरसमधील सर्वाधिक 9 सदस्य निवडून आल्यास भाजपची एखादी सत्ता शक्य आहे. पण सांगोल्यात शेतकरी कामगार पक्षाचा आमदार आहे. सांगोला आणि अक्कलकोट तालुक्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे माजी आमदार आहेत. दुसरीकडे म्हाडा, करमाळा, मोहोळ, बार्शी, माळशिरसमध्ये विरोधी पक्षाचे आमदार आहेत. त्यांनाही आपली ताकद, राजकीय अस्तित्व या निवडणुकीमध्ये दाखवावे लागणार आहे. या पार्श्वभूमीवरती राज्याच्या ग्रामविकास मंत्र्यांच्या सोलापुरातील माजी आमदारांच्या पक्षांतराचा डाव यशस्वी होणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागले. त्यात मागच्या पालकमंत्र्यांचा दोस्तीचा तर गोरेंचा थेट पक्षांतराचा डाव आहे. 2017 मधील झेडपी निवडणुकीवेळी तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी प्रत्येक जिल्ह्यातील समविचारी नेत्यांची मोट बांधली. राजेंद्र राऊत, संजय मामा शिंदे, सुरेश हसापुरे, विजय डोंगरे अशा नेत्यांना सोबत घेतलं आणि डाव यशस्वी केला. पण भाजपच्या चिन्हावरील अध्यक्ष होऊ शकला नाही. अपक्ष सदस्य संजय मामा यांना सर्वानुमते अध्यक्ष करण्यात आलं. पण सध्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मात्र जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भाजपचाच व्हावा यासाठी मोहोळ म्हणजेच राजन पाटील, यशवंत माने, सांगोला दीपक साळुंखे, दक्षिण सोलापूरचे दिलीप माने, म्हाडाचे बबनराव शिंदे या माजी आमदारांना थेट पक्षातच घेण्याचं नियोजन केले.
Solapur जिल्हा परिषदेत एकूण 68 गट आहेत. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत भाजपने काही तालुक्यात मित्रपक्षाला जरी सोबत घेतलं तरी भाजप बहुमताचा 35 हजारांचा आकडा पार करेल या दृष्टीने पालकमंत्री गोरे यांचं नियोजन असणार आहे अशी माहिती आहे. पण गोरेंच्या नियोजनाला मतदार राजा यश देतो का आणि फडणवीस गोरेंच्या जोडीला सोलापूर जिल्हा परिषदेवरती आपल्या पक्षाचा म्हणजेच भाजपचा भगवा फडकवता येतो का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.